प्रहार संघटनेचे शोले स्टाईल आंदोलन, शहरात निकृष्ट दर्जाच्या झालेल्या कामांची चौकशी करून दोषींवर कारवाईची मागणी. अंजनगाव सुर्जी नगर परिषदमध्ये प्रशासक राज असून या प्रशासक राजवटीचे मुख्याधिकारी दादाराव डोलारकर शहराचा कारभार सांभाळत असून यांच्या कार्यकाळात अनेक शहरातील कामे निकृष्ट दर्जाची होत असल्याच्या अनेक तक्रारी दिल्यावर सुद्धा कोणत्याही कामाची चौकशी करण्यात आली नसल्याने प्रहार संघटनेचे उपजिल्हाप्रमुख शंभू मालठाणे यांच्या वतीने अंजनगाव दर्यापूर राज्य महामार्गावरील पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईलने आंदोलनाची शुक्रवारी सकाळी अकरा वाजतापासून सुरुवात झाली आहे. अंजनगाव सुर्जी नगर परिषद अंतर्गत अनेक कामे चालू असून निकृष्ट दर्जाचे होत असल्याच्या अनेक तक्रारी मुख्याधिकारी व जिल्हाधिकारी यांना दिल्या होत्या. मात्र प्रशासनाने आजपर्यंत तक्रारीच्या निवेदनाची दखल न घेतल्याने शंभू मालठाणे यांच्यासह प्रहार संघटनेचे कार्यकर्ते पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईलने आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष केंद्रित करीत आहेत. या आंदोलनाला पुष्पा सोळंके, तहसीलदार अंजनगाव सुर्जी, रवींद्र काळे, नायब तहसीलदार, गोविंद त्रिपुरारी, नगर परिषदे परिषदेचे मु- उपमुख्याधिकारी यांच्यासह अनेक अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांची मनधरणी करून आंदोलन सोडविण्याचे प्रयत्न केले. मात्र जोपर्यंत निकृष्ट दर्जाचे झालेल्या कामाची चौकशी समिती नेमण्यात येणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार प्रहार संघटनेचे उपजिल्हाप्रमुख शंभू मालठाणे, संदीप देशमुख, योगेश बालतडक, बाळाभाऊ रोंगे, बाळा शेरकर, आकाश खारोडे, छोटू अडाऊ, सत्यपाल धुमाळे, अमित बोबडे, गोपाल शिंगणे, करण मस मरसकुल्ले, प्रशांत बावनथडे, रिषभ धुमाळे, श्याम धुमाळे, रफिक रंगारी, बाळाभाऊ मोहड, निकेश उंबरकर, बंटी इंगळे, संजय चोरे या कार्यकर्त्यांनी केली आहे.
श्रीकृष्णराव मालठाणे, प्रहार उपजिल्हा प्रमुख.
तर कशाबद्दल मांडलं आहे आपण हे उपोषण?
हे आमचं आंदोलन जे आहे शोले स्टाईल, हे नगर परिषदचे जे मुख्य अधिकारी आहे डोलारकर यांचा जो मनमानी कारभार चालू आहे अंजनगाव सुर्जीत, याच्या विरोधात हे आंदोलन सुरू आहे.
हां,
आम्ही निवेदन दिले, निवेदनावर आम्हाला साधा पत्रही आलं नाही कोणत्याच डिपार्टमेंटचं, ना तहसीलचं ना पोल कलेक्टर ऑफिसचं. त्याच्यानं आमच्या निवेदनाची दखल न घेतल्या कारणानं आम्हाला हे आंदोलन करायला भाग पाडले.
आता याच्यातून तुम्ही का तुमची भूमिका काय स्पष्ट होणार आहे?
आमची भूमिका हेच आहे की हे आतापर्यंत झालेले जे कामं आहे डोलारकरच्या कारकिर्दीत, या कामाची संपूर्ण सखोल चौकशी व्हावी. या बोगस कामाला कारणीभूत डोलारकरी आहे, डोलारकरले यात आरोपी केलं पाहिजे, कारण याचंच सर्व पाठबळ त्या लोकांना आहे.
बद्दल
आम्ही निवेदन देण्यासाठी गेलो होतो, आमचं निवेदन स्वीकारलं, त्यानंतर त्यांना आमच्याशी हुज्जतबाजी केली आणि स्वतःच कॅबिनमधून बाहेर जाऊन पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायला गेला होता.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे मनमानी कारभार नगर परिषदला चालू आहे.
शंभर टक्के चालू आहे, कारण सहानानगरमध्ये तुम्ही कधी बघितलं असेल तर नालीत रस्ता आहे की रस्त्यात नाली हेच समजायला मार्ग नाही आहे.
आता तुमची भूमिका काय आहे?
आमची भूमिका जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही खाली येणार नाही.
येणार नाही. अजून बोलते का कोणी?
हा जो गावातला कचरा आहे, हा घनकचरा त्यानं तिकडे त्या आकोट रोडवर न्यायला पाहिजे.
तो एवढा मॅडम मुजोर आहे तो तो भयानक. तर त्यानं त्या सहारानगरमध्ये त्यानं एक नालीचं बांधकाम केलेलं आहे, त्या नालीत खुल्ले
त्यानं काय केलं, हे इथं जो बांधलं ते नवीन बसस्टँडवर त्या कॉम्प्लेक्सचं हे जो बांधणं चालू आहे त्याच्यामध्ये ते घाण कचरा आणून राहिला.
कॉम्प्लेक्ससाठी खड्डा खोदला,
अळ्या पण आहेत, त्या आंबे पण टाकतात त्याच्यात, केळीचे पत्र पण आहेत, त्याच्यावरून आरोग्याला धोका आहे.
हा योग्य आहे काय?
योग्य आहे का? हा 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 येणं येणं शिवच याच्यात हे हे आहे त्याच्यात. आम्ही याच्या पहिले पण भेटलो त्याला, पण तो धडकून लायाचा आम्हाला. आम्ही पण दिला दिला आंबा झाला, हे सडलेले पडलेले त्याच्यात त्या गड्ड्यात टाकायला अळ्या पण झाल्या त्याच्यामध्ये.
समितीमध्ये भाजीपाल्याचं मार्केट आहे. बाजार समितीपासून नगर परिषद टॅक्स पूर्ण वसूल करून घेते, पण बाजार समितीतला जो घाण आहे भाजी बाजारातला तो बाजार समिती नगर परिषद हे वरच्यावर उचलून देत नाही. आजूबाजूनं मोतीमल आहे, राजहंस आहे, रायनगर आहे, यांना त्यांचा आरोग्य धोक्याची जास्तीत जास्त चान्सेस दिसत आहे, तरीही ते हे काम त्यांना वारंवार सूचना करूनही ते नेहमीच्या नेहमी वरच्यावरती उचलत नाही. याच्यावर पण या कारणं असे बरेचसे कारणामुळे आम्हाला हे आंदोलन करायचं भाग पडत आहे.
याबाबत तुम्ही निवेदन दिले होते काय?
दिलेले आहे निवेदनामध्ये रेग्युलर कधी नेलेले आहे निवेदन दिलं दिलेलं आहे.
मग त्या निवेदनाची आतापर्यंत
बाजार समितीनं पण निवेदन दिलेलं आहे, त्यांना भेटलेला, मुख्याधिकाऱ्यांना भेटलेला, कधी कधी नेतात, कधी कधी. आज सध्या जर जाऊन पाहिली परिस्थिती तर तुम्ही आजूबाजूचे रहिवासी एरियातले लोक आहेत त्यांनी खूप येऊन तिथं भरपूर लेडीज पण आलेले आहेत की उचला बा, कधी कधी नेलेले आहेत, असं नाही नेलेले आहे, कधी नेले कधी नाही नेले, पण सध्या खूप गाणं वरच्यावर नेण्यात यावी.
तुमच्या निवेदनाची दखल घेतल्या गेली नाही काय?
एक वर्ष आधी घेतली, नंतर जशी ते कंडिशन आहे सध्या.
हो. आपल्याला नगर परिषद प्रशासनाकडून एक पत्र मिळालं होतं, त्या पत्राचा संदर्भ काय?
हो हो त्या पत्रात त्यांनी सांगितलं की जिओ टॅगिंगचा जो आमचा विषय होता त्या संदर्भात चौकशी करून कारवाई करतो म्हणून आम्ही आम्हाला पत्र दिलेलं आहे. पण बाकीचे विषय त्या पत्रात घेतलं नसल्यानं ते पत्र आम्ही स्वीकारलं नाही आणि आमचं आंदोलन आता कंटिन्यू सुरूच आहे.